आज देशाच्या केंद्रीय निवडणूक आयोगाने एक धक्कादायक आणि क्लेशदायक निर्णय दिलेला आहे. या निर्णयाचा मी तीव्र शब्दात धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. या देशातली लोकशाही संपुष्टात आलेली असून आता याचा या देशाचा प्रवास हा हुकुमशाहीकडं चाललेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नाव आणि चिन्ह पवार साहेबांकडून काढून घेण्याचा निर्णय हा निश्चित पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांवर हा अन्याय करणारा आहे. हा निर्णय महाराष्ट्रातील, पुण्यातली जनता ही झुगारून लावेल हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. होय, आमच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह जरी गेलं असलं तरी इथून पुढे आमचं पक्षाचं नाव जे कालही होतं, आजही उद्या राहील, ते म्हणजे आमच्या पक्षाचं नाव शरद पवारच असेल आणि आमच्या पक्षाचं चिन्ह हे शरद पवार साहेबांचा फोटोच असेल, या बाबतीत माझ्या मनात शंका नाही. असे नवे किती पक्ष निर उभे करण्याचे, नवे निर्माण करण्याचं धाडस हे पवार साहेबांच्यामध्ये कालही होते, आजही उद्या सुद्धा राहील. त्याच्यामुळे या निर्णयाचा मी तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत असताना येणाऱ्या काळातली महाराष्ट्रातली प्रत्येक निवडणूक ही सामान्य जनता पवार साहेबांच्या बाजूनेच फिरून देईल हा विश्वास व्यक्त करतो.